मराठी ते धडक ते धडक सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मूळ व्याध नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदनारहित रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विटातील पहिले हॉस्पिटल डॉ बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा आठपाडी नगर पंचायतीच्या रणांगणात भाजपच्या नव्या रणनीती सुरुवात झाली आहे आमदार गोपीचंद हो पडळकर आणि अमरसिंह देशमुख गटाचे अखेर मनोमिलन झालंय गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असणारा पडळकर देशमुख वाद अखेर संपुष्टात आलाय यावेळी भाजपकडून उत्तम उर्फ युटी जाधव सर यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय आमदार पडळकर आणि अमरसिंह हो देशमुख यांच्या उपस्थित युटी जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय आटपाडी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या भाजपच्या दोन्ही गटात आमदार गोपीचंद पडळकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्यात अखेर दिलजमाई झाली आहे यानंतर राजकीय हालचालींना आणखीन वेग येत आज भाजपने नगराध्यक्ष पदासाठी उत्तम उर्फ यू टी जाधव सर यांचा अर्ज दाखल केला यावेळी आमदार गोपीचंद पडळकर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख तसेच तालुक्यातील प्रमुख भाजप नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते बघूया यु टी जाधव सर यावेळी काय म्हणाले नक्कीच मी आजपर्यंत वावरत होतो समाज हा समाजकारण हा माझा पाया आहे आणि शिक्षकांनी या पायावरती भिंती बांधलेल्या आहेत आणि त्याच्यावरती स्लॅब टाकण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल आणि मायबाप सर्व जनतेच्या माध्यमातून त्याच्यावरती कळस लावला जाईल आणि ज्यांच्यासाठी मी या निवडणुकीत उभा राहतोय त्या उपेक्षित वंचित शोषित पीडित प्रथारित सामान्यातील अतिसामान्य वर्गाची सेवा करणारे लोक नक्कीच या कळसावरती कळसावरती या शिखरावरती नक्कीच विजयाचा झेंडा फडकवतील असं नक्की मला वाटते कालपर्यंत भाजपमध्ये थेड होती की दोन गट होतं ते गट एकत्रित आलेत का नक्कीच आदरणीय आमदार पडळकर साहेब आणि आदरणीय तालुक्याचे नेते बापूसाहेब दोघेही एकत्र आलेले आहेत आणि नक्कीच या दोघांच्यामधील जोडणारा एक दुवा म्हणून एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार जरी झालेला असलो तर नक्कीच या दोन्ही नेत्यांमध्ये दोन्ही नेते होणार असलेले नेते आहेत दोघांकडे विजन असलेले हे नेते आहेत आणि त्या दोघांच्यामध्ये एक छोटासा एक सामान्य कार्यकर्ता नक्कीच दुवा म्हणून चांगल्या पद्धतीनं काळामध्ये मी काम करेन काय प्रश्न आहे साठपडीचे आठवाडीमध्ये सध्या आपण बघितलं यापूर्वी ज्येष्ठ नागरिकांनी बघी ज्या काय आपल्या मायमाऊली वाड्या वस्तीवर वरून भाजी मंडळी येतात आणि शनिवारसारख्या बाजारामध्ये साधी शौचालयाची व्यवस्था मताराची व्यवस्था नसावी ही अतिशय शोकांतिकाची बाब आहे आज नगरपंचायत झालेली आहे अनेक प्रश्न आहेत माझ्या मुख्य व्यापारपेठेतले जे व्यापारी बांधव आहेत ते सध्या अडचणीत आहेत त्यांच्यासाठी आपल्याला बरंच काय करता येईल व्यापारी संकुलरच्या माध्यमातून जुन्या व्यापाऱ्यांना चांगल्या पद्धतीनं कसा पुशअप करता येईल आणि नवीन व्यापाऱ्यांनासुद्धा एक व्यापारी पेटीच्या माध्यमातून आपल्याला उभं करता येईल यासाठी प्रयत्न राहील शिवाय आटपाडीला एक समृद्ध वारसा लाभलेला आहे गदी माडगुळकर व्यंकटेश तात्या माडगुळकर शंकररावजी खरात नास इनामदार कैलासवासी श्रीमंत बाबासाहेब देशमुख कैलासवासी अण्णासाहेब लेंगरे या मोठ्या माणसांनी मोठं काम केलं आहे आणि या मोठ्या माणसांच्या कामाचा समृद्ध वारसा आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब राज्यभर पुढं नेताना दिसत आहेत आणि त्यांच्या साथीला आता आपल्या तालुक्यामध्ये आर्थिक सक्षमी करण्यासाठी असेल शिक्षणाच्या माध्यमातून असेल एक न नवीन उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून लोकांना पाया उभं करण्यासाठी आमरसे बापूसाहेब रात्रंदिवस दिवस झटत आहेत आणि या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून नक्कीच तालुका पुढं नेण्यासाठी ने प्रयत्न राहील व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी अभ्यास केंद्राच्या माध्यमातून यू पी एस सी एम पी एस सीसाठी आपल्याला काय करता येईल का जे बालगोपाळ आहेत यांच्यासाठी बाल, बाल उद्यान असेल जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी विरंगोळा केंद्र असेल नाना नानी पार्क असेल शिवाय असे अनेक आटपाडी तलाव स्वतंत्रपूरजवळच आहे त्या ठिकाणी पर्यटनासाठी एक बोटिंगची व्यवस्था शासन स्तरावर काय करता येईल असे अनेक उपक्रम राबवता येतील सामान्य नागरिकांच्या सूचनाही भविष्यकाळात येतील मला जर त्यांनी या नगराध्यक्षपदावरती बसवलं तर नक्कीच त्यांच्यासाठी चोवीस तास अहोरात्र सेवा करेन आणि बरस काही लोकांनी सुचवतील त्या ते प्रश्नांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न असेल किती अर्ज भरले तुम्ही आज मी एकमेव अर्ज भरलेला आहे कारण दोन्ही नेत्यांनी ठाम माझ्यावरती विश्वास ठेवलेला हो आहे कारण मी जर का एक शिक्षकाची शासकीय एक लाख रुपये पगाराची नोकरी सोडत असेल या दोन्ही नेत्यांनी माझ्यावरती ठाम विश्वास ठेवल्यामुळं मीही ते धाडस केलेला आहे आणि बापूसाहेब आणि आमदार साहेब पडकर साहेब यांची ऐक्याची एक्सप्रेस पाठीमागं काय झालं भूतकाळात न जाता वर्तमानात आणि भविष्यकाळामध्ये ही ऐक्याची एक्सप्रेस तालुक्यामध्ये विकास गंगा आणण्यासाठी नक्कीच सुसाट सुटेल एवढं मात्र विश्वासानं दोघांनीही माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे सामान्य जनता ही आता बघूया दोन डिसेंबरला सेवा करण्यासाठी मला नक्कीच संधी देईल असा आशावाद आहे आणि आय के जी एक्सप्रेस पुढे नेण्यासाठी मी एक छोटासा ड्रायव्हर म्हणून त्या एक्सप्रेसचा प्रयत्न करेन भाजपमधून तुम्हाला पॅलर किंवा तुमचा डमी वगैरे अर्ज भरलाय का आज तरी डमी अर्ज भरलेला नाही कदाचित राजकारण आहे तांत्रिक एखादी चुकून चुकून शंभर टक्के होणार नाही तस काय पण चुकून चुकून एखादी तांत्रिक जर अडचण आली तर डमी अर्ज हा नक्कीच भरणं आवश्यक असते प्रत्येक पक्षाला नोकरीचा राजीनामा दिलाय कुठेतरी दुःख होते असं वाटते का तुम्हाला समस्त प्राथमिक शिक्षकांनी माझा राजकारणाचा तसा पाय रचलाय दुःख होतय परंतु सामान्यांच्या उपेक्षितांच्या वंचितांच्या डोळ्यातल्या अश्रू पुसण्यासाठी मी हे धाडस केलेलं आहे आणि नक्कीच शिक्षकांचा गुरुजनांचा आशीर्वाद आणि माझी ही माता आहे एकोणीसशे त्र्याण्णवला ग्रामपंचायत सदस्यासाठी वार्ड क्रमांक पाचमधून उभा होती त्याच पॅनेलमध्ये आदरणीय राजेंद्र रानांचं पॅनेल होतं त्याच पॅनेलमधून मा आटपाडीचे माजी सरपंच आणि जिल्हा परिषदेचे सदस्य झालेले कैलासवाशी रामभाऊ पाटील असतील आणि तुकाराम चव्हाण हे त्या मध्ये होते एकोणीसशे त्र्याण्णवला मी नुकताच दहावी होऊन अकरावीला ला गेलतो आणि माझं अजून मतदान वय नव्हतं परंतु आईच्या पराभवाचं शल्य जरी मी शिक्षक बँकेला दोन हजार सोळाला दोन हजार एकवीस ला, ला, ला। जिल्ह्यातील तमाम माझ्या प्राथमिक शिक्षक बंधू भगिनींनी माझ्यावर विश्वास ठेवून मला एक हजार कोटीचा उलाढाल असणाऱ्या बँकेचा चेअरमन करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं शिक्षक बँक सोलापूर जिल्ह्यामध्ये विस्तार करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्या शिदुरीवरती नक्कीच पुढे जाण्याचा माझा प्रयत्न असेल दुःख नक्की होत आहे परंतु सामान्यांचे जे अतिदुःख आहे ते दुःख बाजूला सारण्यासाठी जे सामान्य लोकांना आज प्राथमिक गरजा आहेत नियमितपणे पाणी पुरवठा होत नाही तलावाला ना सांगा एकीकडं एक तुम्ही विद्यार्थ्यांची सेवा करत होता विद्यार्थ्यांना एक ज्ञानार्जनाचं काम करत होता पण राजकारणामध्ये तुम्ही लोकांना तशा प्रकारे मार्गदर्शन करू शकता लोक ऐकतील जसे विद्यार्थी ऐकत होते तसे सामान्य मतदार ऐकतील असं वाटतं का नक्कीच विद्यार्थी शिस्तप्रिय असतात शिक्षक त्यांना शिस्त, शिस्त लावण्याचा प्रयत्न करतात माझ्या पंचवीस वर्षे नऊ महिने सहा दिवसाच्या सेवेमध्ये प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे मी गळवेवाडी असेल बॉम्बेवाडी असेल शेरीमाळा विठ्लापूर असेल कामत असेल आणि सध्या लिंगेवस्ती शाळा जे अटपाडीचा प्रसिद्ध तलाव आहे तिथं माझी शेवटची आजची ही शाळा परवा ठरलेली आहे कालच तर नक्कीच शिस्तप्रिय विद्यार्थी आणि आज समाजामध्ये तुम्ही अपेक्षा व्यक्त केली की मतदारांना तुम्ही शिस्त लावू शकाल का हा तुमचा प्रश्न आहे नक्कीच अतिशय खूप चांगला प्रश्न विचारला आहे जर सामान्यातल्या सामान्य लोकांना जे आजपर्यंत हक्कापासून न्यायापासून वंचित राहिलेले आहेत त्यांना हक्क आणि आपले अधिकार काय आहेत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान रूपी पवित्र ग्रंथ दिला त्यातले हक्क आणि अधिकार काय आहेत हे अजून सामान्यांना सा सा राजीनामा देत असताना घरच्यांना विचारलं तसेच या विद्यार्थ्यांचा काही सल्ला घेतला का नक्कीच विद्यार्थ्यांच्या पालकांचा मी सल्ला त्यांच्या भावना काय होत्या त्यावेळेस विद्यार्थी जर मी म्हटले नगराध्यक्ष होण्यासाठी तुम्ही जात असाल तर विद्यार्थ्यांच्याही शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या पालकांनाही मी विश्वासात घेतलं त्यांच्याही शुभेच्छा असतील जे की सामान्य मतदारांसाठी मी त्यांचे जे काही विविध छोट्या मोठ्या समस्या आहेत प्राथमिक समस्या असतील त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न इथून पुढं होईल आणि नक्कीच सामान्य जनतेला सुद्धा वाटेल की बाबा आपण आठपाडी शहराचा चांगल्या नगराध्यक्षाला आपण या ठिकाणी संदी देतोय याचं त्यांनाही समाधान मिळेल आणि मलाही सामान्य लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली तर तेही मला समाधान असणार आहे आजी काय सांगाल तुमचा मुलगा आज शिक्षक पदाचा राजीनामा देऊन राजकारणामध्ये येतोय या गोष्टीशी तुम्ही सहमती आहात का हा हाय कसं आहे माझं एक म्हणणं आहे मला मी पडलेली ती हे करायसाठी सल्ला दिलेला आहे तुम्ही राजकारणामध्ये तुमचा पराभव झाला होता म्हणून तो कुठंतरी भरून निघावा हां म्हणून अशा तुमच्या भावना आहेत भावना आहेत म्हणून त्याला समज दिली कुठंतरी तिकडं नोकरी सोडते ह्याचं दुःख होते नाही का हु। आम्हाला काय दुःख वाटत असं दुःख असलं तरी आता कसं आहे ह्यात पडायचं म्हणलं पडायचं की एक आईची ही भरून काढायचं आहे बापू दा बापू जाका छंदा बापू साबांचा फक्त आहे तीन वाजेपर्यंत आणि तीन वाजेपर्यंत आपण तो जोडला तर कायदेशीर दृष्ट्या चालू शकतं आता एक सांगा की आता दोन गट आहेत भाजपमध्ये ते एकत्र एक झालेत परंतु त्यातला एक जो गट आहे त्यांच्याकडे सत्ता होती यापूर्वी आता तुम्ही जे विजन घेऊन चालला आहे तर ते काम त्यांनी ते अधुरं ठेवलेलं आहे काम आता तुम्ही काय हे करणार की बाबा कसे तु, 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 तुम्ही मत मागणार त्यांना दुसऱ्या गटाकडे सत्ता होती असं कसं काय म्हणतात बॉडी त्यांचीच होती ना बॉडी होती परंतु मेन पद जे होतं ते कोणाकडे होतं हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे पण मिनिस्टर पद मिनिस्टर सरपंच काय करू शकत नाही ना त्याला बोलायचं नाही अहो सरपंच म्हणजे ते जनतेतले सरपंच होते साहेब दिली होती हा मग जनतेच्या त्या लोकांनी निवडून दिलं होतं त्या लोकांच्या विश्वास टाकला होता परंतु त्या लोकांनी मागच्या पाच वर्षामध्ये काम केलं नाही असं असं तर नाही पाठिंबाग काय झालं नाही याच्यापेक्षा मला भविष्यात काय करायचं आहे आपल्याला भूतकाळात जायचं नाही ज्यांनी त्यांच्या त्यांच्या परिणाम काम केलं असेल नक्की त्याच्यापेक्षा अधिक या आटपाडीकर नागरिकांना एक नक्की अभिमान वाटेल आणि मला हे काम करण्याचा एक स्वाभिमानाने मी पुढं काम करेल पाठीमागच्या भुतकाळात जाण्यापेक्षा भविष्यातली आटपाडी कशी असेल हे थे आपल्याला लोकांना लो दाखवायचं आहे जर तू आपण नगराध्यक्ष बनला तर पत्रकार भवन कम्प्लीट होईल का नक्कीच ज्या ज्या लोकांच्या अपेक्षा असतील त्या आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आदरणीय बापू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कारण मी एक सुशिक्षित उमेदवार म्हणून या रिंगणात येतोय तुमच्या सगळ्यांच्या भावना बालगोपाळांपासून पत्रकारांपासून शिक्षण क्षेत्र असेल अन्य सगळं आरोग्यसेवा असतील वयोवर्ध लोक असतील या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्तीसाठी नक्कीच प्रामाणिक प्रयत्न असेल त्यामुळे पत्रकार हा तर लोकशाहीतला चौथा स्तंभ आहे त्यांना जर पहिल्यांदा स्थान दिलं पाहिजे नक्कीच तुम्ही सकारात्मक राहा आणि मला निवडून आणण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कष्ट घ्याल अशी मला अपेक्षा आहे